केंद्रीय दहशतवाद विरोधी पथकाची जालन्यातील चमडा बाजार भागात कारवाई. तब्बल 9 तास चाललेल्या कारवाईत एका संशयितास घेतले ताब्यात. जालना शहर परिसरात उडाली खळबळ. आज दिनांक 5 रोजी शनिवारी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात चमडा बाजार भागामध्ये पहाटे 3 वाजेच्या सुमारास जम्मू काश्मीर आणि दिल्ली NIA व पुणे संभाजीनगर ATSच्या पथकानं दाखल होत देशविरोधी कृत्य केल्याच्या आरोपावरून एका घरावर सकाळीच धाड टाकत एका तरुणाला ताब्यात घेतलंय. यामध्ये ताब्यात घेतलेल्या तरुण हे जैश ए मोहम्मद संघटनेचे सदस्य असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव अब्दुल नईम अब्दुल समद सौदागर असं समोर आलंय. अचानकपणे झालेल्या या कारवाईमुळे संपूर्ण जालना शहरासह परिसरात एकच खळबळ उडाली असून परिसरात पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मात्र या संदर्भात मीडियाला कुठलीही माहिती संबंधित पथकाकडून देण्यात आलेली नाही. हे पथक मागील 3 दिवसापासून जालना शहरातील या रहिवाशांवर पाळत ठेवून होते आणि आज प्रत्यक्षात या संशयितांना ताब्यात घेत कारवाई केली आहे. पहाटे 3 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत तब्बल 9 तास ही कारवाई चालली. या कारवाईमध्ये NIAचे अधिकारी, 2 पोलीस अधीक्षक, 2 उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पुणे छत्रपती संभाजीनगर येथील ATS पथकाचे व NIAचे अधिकारी व जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. संशयित तरुणास पथकानं पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतले असून सोबत घेऊन गेले. ATSनं ताब्यात घेतलेल्या या संशयिताचं नाव नदीम समद सौदागर असं असून तो चामडा बाजार येथे रहिवासी आहे. हैदराबादला त्याचं जाणं येणं असून तो चामड्याचा आणि भंगाराचा व्यापारी असल्याची माहिती आहे. मात्र जैश ए मोहम्मद संघटनेशी तो संलग्न असल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकानं पहाटेच्या वेळेला छापा टाकत त्याला ताब्यात घेतला असून पुढील कारवाई सुरू आहे.
सावंत ये इकडे.